नमस्कार. बाजारभावावर जे अनेक घटक परिणाम करतात त्यातला एक महत्त्वाचा घटक आहे पाऊस. मागच्या आठवड्यात अनेक ठिकाणी पाऊस झाला आणि हिमाचल प्रदेश असेल, जम्मू काश्मीर असेल, राजस्थान असेल, कर्नाटक, तेलंगणाचा काही भाग असेल, महाराष्ट्राचा काही भाग होता, इथे पावसानं बऱ्याच जणांचं नुकसान केलं. दोन आठवड्यापूर्वी जो पाऊस झाला त्यामध्ये मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये पावसानं नुकसान केलं. शिरूर पु जिल्हा पुणे इथला एक शेतकरी सांगतात की आमचा कांदा हा पावसामुळे खराब झालेला आहे नवीन लागवडीचा, त्यामुळे दुबार पेरणी करावी लागेल किंवा न दुबार लागवड करावी लागेल अशी स्थिती आहे. राजस्थानमधल्या अलवर जिल्ह्यातली परिस्थिती अशी आहे की तिथल्या अनेक शेतकऱ्यांचा कांदा खराब झाला आहे, मात्र तो किती खराब झाला ते अजून समजलेलं नाही आहे. एका बाजूला ही परिस्थिती असताना दुसऱ्या बाजूला हवामानांनी काही संकेत दिलेले आहेत, पावसाचे काही संकेत दिलेले आहेत आणि हवामान खात्यानं आता जो अंदाज व्यक्त केला आहे तो म्हणजे सप्टेंबरचा पाऊस जास्त असणार आहे. त्याच्याविषयी आपण बघणार आहोत आणि शेतकऱ्यांकडे किती कांदा शिल्लक आहे या संदर्भात परत एकदा आपण सर्वे केला होता त्याची माहिती घेणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या या दिवशी आपण नवीन काही गोष्टी सुरू करत आहोत. त्यातला पहिला हा जो भाग म्हणजे पावसाचा अंदाज आणि त्याचा कांद्यावर होणारा संभाव्य परिणाम, आणि दुसरं म्हणजे शेतकऱ्यांकडे किती कांदा शिल्लक आहे त्याचा जो सॅम्पल सर्वे आहे त्याची माहिती. हवामान खात्याचे जे महासंचालक आहे I am डीचे मृत्युंजय महापात्रा, त्यांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक नद्यांचा उगम उत्तराखंडमध्ये होतो, त्यामुळे मुसळधार पाऊस पडल्याने या नद्यांना पूर येण्याची शक्यता आहे सप्टेंबरमध्ये आणि त्याचा परिणाम अनेक शहर आणि गावांवर होणार आहे. बऱ्याच ठिकाणी तसा परिणाम झालेला आहे. आता देशामध्ये एक जून ते एकतीस ऑगस्ट दरम्यान सरासरीपेक्षा सहा टक्के पाऊस जास्त झालेला आहे. जुलैमध्ये त्यातल्या जूनमध्ये माफ करा हा जूनमध्ये एकशे ऐंशी मिलीमीटर पाऊस पडला, तो सरासरीपेक्षा नऊ टक्के जास्त होता. जुलैमध्ये दोनशे चौऱ्याण्णव मिलीमीटर पाऊस पडला, तो सरासरीपेक्षा पाच टक्के अधिक होता. ऑगस्टमध्ये दोनशे अडुसष्ट पॉईंट एक मिलीमीटर सरासरी पाऊस पडला आणि तो सरासरीपेक्षा पाच पॉईंट दोन टक्के जास्त होता. येणाऱ्या काळामध्ये पण अशाच पद्धतीचा पाऊस असेल आणि विशेषतः सप्टेंबर महिन्यामध्ये देशाचं प जे सगळं पाऊसमान असेल ते सरासरीपेक्षा जास्त राहण्याचा अंदाज हवामान विभागानं दिलेला आहे. या आधीचे जे अंदाज आहे ते खरे ठरले होते. सुरुवातीलाच त्यांनी सांगितलं की ती यंदा देशाची सरासरी एकशे शंभरऐवजी एकशे पाच ते एकशे सहा टक्के पाऊसमानाची असू शकते.
त्याचा परिणाम झालेला आहे या सगळ्या याच्यामध्ये, तो तुम्ही बघत आहात. वेगवेगळ्या ठिकाणी नुकसान झालं, विशेषतः नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये खूप नुकसान झालं पावसाचं. विदर्भामध्ये पावसाचं नुकसान झालं आणि महाराष्ट्रातल्या शेतीचं नुकसान जर तुम्ही या वर्षी म्हणजे या खरीपातलं जर काढायचं ठरलं तर जवळपास चौदा लाख हेक्टरवरची शेती ही पाण्याखाली गेली किंवा पाण्यानं नुकसान केलेलं आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये. हे अधिकृत गव्हर्नमेंटचे आकडे आहेत, हे कुठलाही मी मनाचं काही सांगत नाही आहे. देशामध्ये पण अनेक ठिकाणी पावसानं नुकसान झालं. तेलंगणामध्ये किंवा आंध्र प्रदेशचा जो कांदा आहे तो खराब झालेला आहे आणि त्याच्या संदर्भातली माहिती आपण बघितलेली आहे. थोडं पुढे जाण्यापूर्वी एक सांगतो की अनेक याच्यामध्ये नकारात्मक बातम्या खूप देण्या देण्याची अनेकांना फार अशी उत्सुकता असते की त्यांना काय इच्छा असते मला माहीत नाही, पण शेतकऱ्यांचे भाव पडलेच पाहिजे किंवा या पद्धतीनं नकारात्मक बातम्या जेव्हा येतात, मी जसं म्हणालो की माध्यमांमध्ये जेव्हा नकारात्मक बातम्या येतात तर तीच बातमी तेच कात्रण तुम्हाला दाखवलं जातं आणि सांगतात की भाऊ ही बघ आताच तुमच्या पेपरनी या पेपरनी बातमी दिली, या चॅनलनी बातमी दिली, आता भाव पडणार आहे. पण अशा बातम्यांवर विश्वास ठेवू नका. भाव वाढतील, स्थिर राहतील. हा जो काही भाग आहे हा वेगवेगळ्या घटकांवर अवलंबून असल्यानं त्यामुळे अनेक जण सांगतात की आम्ही अशी बातमी देतो आणि आम्ही खूप स्पष्ट बोलतो वगैरे वगैरे, पण या स्पष्ट बोलण्यामध्ये शेतकऱ्यांचं मानसिक खच्चीकरण होतं आणि अशा याच्यामध्ये तो जर एकदम डिप्रेशनमध्ये गेला या याच्यातनं तर काहीच उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे सकारात्मक राहा, निराशावाद टाळा आणि बाजारामध्ये ज्या अफवा आहे त्याच्यावर विश्वास न ठेवता आपल्या आपल्या पद्धतीनं कांदा विकायचा की ठेवायचा या संदर्भातला निर्णय घ्या. ॲग्रो शिवारने इथं डिस्क्लेमर दिलेलं आहे त्या संदर्भात. अनेक शेतकरी असं समजतात की कांदा थोडा थोडा विकायला हवा. आपणही पहिल्यापासून तीच भूमिका घेतली होती, पण दुर्दैवानं काही जणांचे आम्हाला फोन आले आणि त्यांनी अतिशय वाईट पद्धतीनं टीका केली, काही कॉमेंटही करतात. लक्षात आलं की हे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी नाहीत याच्यामध्ये. आता मी त्या सगळ्यांचे कुणाचे आहे तुम्ही ओळखा. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही असं सांगितल्यामुळे कांदा बाजारात येत नाही, मग आमचं नुकसान होतं, कारण आम्हाला नफा नाही कमवता येत. असो, आता शेतकऱ्यांकडे किती कांदा शिल्लक आहे याचं आपण सर्वेक्षण घेतलं. एक रुईचे शेतकरी होते, माझ्याच तालुक्याच्या शे याच्यामध्ये राहतात, त्यांनी आग्रह केला होता की बाबा तुम्ही या पद्धतीनं आम्हाला तसं सांगा. त्यांच्याकडे पन्नास टक्के कांदा शिल्लक आहे असं त्यांनी सांगितलं होतं. अनेक शेतकऱ्यांकडे आता कांदा शिल्लक नाही, अनेक शेतकऱ्यांकडे साधारण दहा ते वीस टक्के कांदा शिल्लक आहे. तर काही शेतकरी असे आहेत विशेषतः कसमादे पट्ट्यामध्ये की ज्यांनी कांद्याच्या चाळी फोडलेल्या नाही. असं सांगितलं जातं की काही शेतकरी विशेषतः देवळा, सटाणा या परिसरामध्ये, बागलान परिसरामध्ये जे दिवाळी किंवा दसऱ्याच्या मुहूर्ताशिवाय कांदा चाळ फोडत नाहीत.
यंदा तशी परिस्थिती नाही आहे. यंदा हवामान आणि साठवणुकीच्या वेळेस पाऊस आल्यामुळे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आमचा तीस टक्के कांदा खराब झालेला आहे. वेगवेगळ्या आकडेवारीवरून किती कांदा बाजारात आला आणि किती शेतकऱ्यांकडे आहे हे आपण सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या की आमच्याकडे इतकाही कांदा शिल्लक नाही, म्हणजे साधारण साठ टक्के कांदा आता असायला हवा, पण त्यांचं म्हणणं आहे की आमचा जवळपास पस्तीस ते चाळीस टक्के कांदा खराब झालेला आहे, तर काही जणांचा साठ टक्के कांदा खराब झालेला आहे या सगळ्या याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, यंदा व्यापाऱ्यांकडे कांदा कमी आहे, त्यामुळे कांद्याचे बाजारभाव वाढत नाही आहे. व्यापाऱ्यांकडे जर कांदा जास्त असता तर त्यांना उत्साह आला असता, असा मला काही व्यापाऱ्यांच्या प्रतिनिधींनी सांगितलं. त्यामुळे व्यापाऱ्यांकडे कांद्याचा स्टॉक कमी असल्यानं भाव वाढत नाही. आता हे भाव वाढण्याचं काय गणित आहे ते आपण मागे समजूया. त्याच्यातनं भाव कसे पडतात, कसे वाढवले जातात, कसे पाडले जातात या संदर्भात आपण एक व्हिडिओ खूप सुरुवातीला केलेला आहे, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही बघू शकता. आता शेतकऱ्यांचा जो सर्वे केला त्याचा आपण बघूया. साधारण दहा तासांच्या अंतरामध्ये जवळपास अकराशे शेतकऱ्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला. त्यामध्ये दहा ते पंचवीस टक्के जो कांदा आहे, साधारण तेवीस टक्के शेतकऱ्यांकडे दहा ते पंचवीस टक्के कांदा शिल्लक आहे. त्याच्यानंतर अठरा टक्के शेतकऱ्यांकडे पंचवीस ते पन्नास टक्के कांदा शिल्लक आहे. म्हणजे दहा ते पन्नास टक्के कांदा हा साधारणपणे चाळीस टक्के चाळीस ते बेचाळीस टक्के शेतकऱ्यांकडे शिल्लक आहे. पन्नास ते पंच्याहत्तर टक्के कांदा जो आहे तो अठरा टक्के शेतकऱ्यांकडे शिल्लक आहे आणि पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के कांदा आहे तो अठरा टक्के शेतकऱ्यांकडे शिल्लक आहे. म्हणजे थोडक्यात शेतकऱ्यांकडे साठ टक्के शेतकरी असे आहे की ज्यांच्याकडे साठ टक्क्यांपेक्षा कमी कांदा शिल्लक आहे. आता वीस टक्के शेतकरी असे म्हणजे ऐंशी ते शंभर टक्के, म्हणजे खरं तर शंभर टक्क्यामध्ये शंभर टक्के असेलच असं नाही, पण त्यांनी नोंदवलेलं आहे, आपण याच पद्धतीने घेतलं होतं. ऐंशी ते शंभर टक्के कांदा हा चोवीस टक्के शेतकऱ्यांकडे शिल्लक आहे आणि पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के कांदा हा अठरा टक्के शेतकऱ्यांकडे शिल्लक आहे. हे जर गृहीत धरलं तर चाळीस टक्के शेतकऱ्यांकडे हा साधारण पंच्याहत्तर ते शंभर टक्के कांदा शिल्लक आहे. उरलेला जो कांदा आहे साधारण साठ ते बासष्ट टक्के शेतकरी असे आहेत की ज्यांच्याकडे आता जो कांदा आहे तो केवळ